विदर्भाची काशी म्हणून ओळख असलेल्या मार्कंडादेव येथे आजपासून महाशिवरात्री यात्रेला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. पहाटेपासूनच नमः शिवायच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. हजारो भाविकांनी वैनगंगा नदीत पवित्र स्नान करून भगवान शंकराच्या दर्शनासाठी मोठी रांग लावली. प्राचीन हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील मार्कंडादेव मंदिर हे ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. महाशिवरात्री निमित्त विशेष अभिषेक, रुद्रपाठ, लघुरुद्र, महाआरती आणि भजन कीर्तन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. विविध भागांतून आलेले साधू, संत आणि कीर्तनकार यांच्या उपस्थितीमुळे यात्रेला आध्यात्मिक रंग चढला आहे. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात मोठी जत्रा भरली असून खेळणी, पूजा साहित्य, हस्तकला वस्तू तसेच ग्रामीण खाद्यपदार्थांची दुकाने सजली आहेत. स्थानिक व्यापाऱ्यांसाठी ही यात्रा आर्थिक संधी ठरत आहे. महिलांसाठी बचतगटांच्या स्टॉल्सना चांगला प्रतिसाद मिळत आहे. भाविकांच्या सोयीसाठी प्रशासनाकडून पोलीस बंदोबस्त, वाहतूक नियोजन, पिण्याचे पाणी, वैद्यकीय पथक आणि स्वच्छता व्यवस्था करण्यात आली आहे. आपत्कालीन सेवा सज्ज ठेवण्यात आल्या असून सीसीटीव्हीच्या माध्यमातून देखरेख केली जात आहे. पुढील काही दिवस ही यात्रा मोठ्या उत्साहात सुरू राहणार असून लाखो भाविकांच्या उपस्थितीची शक्यता व्यक्त केली जात आहे. धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देणारी ही यात्रा गडचिरोली जिल्ह्याची ओळख बनली आहे. अशाच ताज्या, विश्वासार्ह आणि स्थानिक बातम्यांसाठी आजच वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.